चांदवड चांदवड तालुक्यात भीषण दुष्काळ पडलेला असताना बेमोसमी पावसाने आणि वादळाने पुन्हा एकदा चांदवड तालुक्यातील शेतकरी संकटात सापडला आहे. आज अवकाळी वादळ वाऱ्याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. दुपारी वातावरणात बदल होऊन वाऱ्याचा वेग वाढला आणि त्याचे रूपांतर वादळात झाले आणि काही शेतकऱ्यांचे, नागरिकांचे होत्याचे नव्हते करून टाकले. या दरम्यान अनेकांची घरे उडाली, घरांच्या भिंती पडल्या, शेड उडाले, पशुधनाचे नुकसान झाले, तळ्यांची कागदे उडाली, सोलर पॅनल मोडून पडले, द्राक्ष बागेची झाडे मोडली, आंब्याची झाडे मोडली, झाडांवरची सर्व आंबे गळून पडली, ड्रॅगन शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, लाईटचे पोल आणि तारा तुटून पडल्या, विद्युत पुरवठा खंडित झाला आणि या दरम्यान शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प्रबंधभूमीसमोर काही ठराविक घटना आल्या आहेत. त्यापैकी पुरी गावातील शेतकरी भाऊसाहेब पर्वत भवर यांचे राहते घर या वादळात पूर्णपणे नष्ट झाले आहेत. घराच्या भिंती पडल्या आहेत आणि यावेळी घरात असलेले भाऊसाहेब भवर आणि त्यांच्या पत्नी अलका भाऊसाहेब भवर हे जखमी झाले आहेत. त्याचप्रमाणे कानमंडाळे येथील संतोष वाळुबा जाधव, समाधान सयाजी घडोजे, संजय माधव पवार आणि गावातील इतर बऱ्याच शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आणखी बऱ्याच घटना या वादळी पावसात झाल्या, परंतु या वादळाची दाहकता सध्या सुरू असलेल्या निवडणुकीच्या वादळापर्यंत पोहोचेल का हे बघणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. कारण जो प्रतिनिधी आपापल्या पक्षाच्या प्रचारात व्यस्त आहे, मग या शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी कोण समोर येणार हे देखील यावेळी बघावे लागणार आहे. झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीमुळे शेतकरी ज्या दुःखात आहे त्या दुःखात PrabandhBhumi नक्कीच शेतकरी बांधवांच्या सोबत उभी आहे. प्रशासनाने लवकरात लवकर या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून त्यांना योग्य ती मदत करावी अशी विनंती प्रशासनाला आम्ही करीत आहोत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव बांबर, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.